सिन्नर शहरातील उद्योगभवन परिसरातील द्वारकानगर भागातील रहिवासी सिन्नर नगर परिषदेकडून पुरवण्यात येणाऱ्या नागरी सोयीसुविधांपासून गेल्या अनेक वर्षापासून वंचित असून तुरळक झालेल्या पावसानेच येथील सोयीसुविधा उघड्या पडून त्याचा भयंकर त्रास रहिवाशांना करावा लागत असल्याने येथील महिलांनी सिन्नर नगर परिषदेवर धडक दिली. मात्र त्यांची कैफियत ऐकण्यासाठी बराच वेळ तेथील अधिकारी जागेवर नव्हते. बऱ्याच वेळानंतर तेथील अधिकारी आपले वैयक्तिक कामे आटपून महिलांना सामोरे गेले व स्वतः परिस्थितीचा आढावा घेण्याचे आश्वासन दिले. मात्र तेथेही त्यांनी केवळ काही कर्मचाऱ्यांना पाठवून तेथील नागरिकांची चेष्टाच केली. शहरातील उद्योगभवन परिसरातील द्वारकानगर परिसराचे हे चित्र. या परिसरात नागरी वस्ती नव्हे तर जनावरांचे वास्तव्य अथवा वराहांचा मुक्त संचारासाठी हा भाग तयार करण्यात आला असावा असे सिन्नर नगर परिषद प्रशासनाला वाटत असावे. म्हणूनच या भागात मूलभूत सुविधांचा अभाव गेल्या अनेक दिवसापासून आहे. येथील रस्ता, पाणी, ड्रेनेज अथवा इतर समस्यांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने सांडपाणी थेट रस्त्यावर वाहत आहे. रस्ताच नसल्याने परिसरात दुर्गंध पसरून चिखलाचे साम्राज्य वाढले आहे. वाहने तर सोडाच, पायी चालण्यासाठी देखील येथील नागरिकांना जीवाची बाजी लावून कसरत करावी लागत आहे. आपल्या मुलांना शाळेत सोडायचे असले तरी येथील महिला या चिमुकल्यांच्या दप्तराचे ओझे व मुलांना कडेवर घेऊन यातून मार्ग काढतात. गटारीचे पाणी देखील एकाच ठिकाणी साचून दुर्गंधी पसरते. या सर्व समस्यांना त्रस्त झालेल्या असंख्य महिलांनी आपले कैफियत मांडण्यासाठी सिन्नर नगर परिषद कार्यालय गाठले. मात्र या ठिकाणी नवीन नियुक्त झालेल्या मुख्याधिकारी रितेश बैरागी हे जागेवर हजर नव्हते. केवळ त्यांची रिकामी खुर्ची उपलब्ध होती. म्हणून सर्वांनी मुख्याधिकारी येईपर्यंत तिथेच ठाण मांडून बसण्याचे ठरवले. बऱ्याच वेळानंतर जनतेचे सेवक असलेले मुख्याधिकारी येऊन आपल्या जागेवर बसले व महिलांची अडचण ऐकून घेत मी स्वतः जागेवर येऊन पाहणी करतो असे आश्वासन दिले.
नमस्कार मंडळी, मी अमोल बाळासाहेब धात्रक, राहणार उद्योग भवन सिन्नर, द्वारकानगर. तर आम्ही आमच्या एरियात गटारी, चेकअप, सांडपाणी ही कसली व्यवस्था नसल्याने आम्ही इथं सर्व मंडळ, हे सर्व महिला मंडळ आणि सर्व कॉलनीतले मेंबर निवेदन देण्याकरता आलेलो आहे. त्यांना निवेदन दिलेलं आहे, पण आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे का आमचं आम्हाला असं मन समाधानकारक उत्तर मिळावे. आम्ही त्यासाठी इथं आलेलो आहे.
प्रॉब्लेम काय होता?
प्रॉब्लेम रस्त्यावर पाणी, गटारी गटारी सगळे सांडपाण्याचे, टॉयलेटचे चॉकअप सगळं रस्त्यावर सोडलेलं आहे. त्या त्या कारणाने कॉलनीतले सगळे लहान मुलं व वृद्ध माणसं सगळे आजारी पडलेले असून आम्हाला कुठली सेवा नाही मिळालेली आणि ते सेवा सेवा मिळण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन केलेलं आहे.
आम्ही सर्वजणी उद्योगभवन परिसरातून आलेलो आहोत, कारण आमच्या परिसरामध्ये अक्षरशः सांडपाणी सगळं रस्त्यावर आहे. आमच्याकडे पक्का रस्ता पण नाही आहे आणि ल- अ, पिण्याच्या पाण्याची सुद्धा सुविधा व्यवस्थित होत नाही आहे. आमचे लहान मुलं अक्षरशः आम्हाला त्यांच्या बॅगा सगळं सगळं आम्हाला खांद्यावर घेऊन एवढा गटारमधून जावं लागतं रोज शाळेत सोडवायला. आमची मुलं घराच्या बाहेर सुद्धा निघू शकत नाही आहे, एवढा घाण परिसर झालेला आहे. अक्षरशः एक झोपडपट्टी वाटते आमची. झोपडपट्टी तरी चांगली व्यवस्था असेल असं आमच्या इकडे एरिया झालेला आहे, पण कोणीही लक्ष देत नाही. आज दोन वर्ष झाली आम्ही अर्ज देतोय नगरपालिकेत, पण कुणाचंही लक्ष नाही आहे. आम्हाला असे म समाधानकारक उत्तर कोणीही देत नाही आहे इथे.
तुम तुम्हाला अपेक्षित काय?
आम्हाला अपेक्षा सध्या एवढीच आहे का सध्या आमच्या परिसरामध्ये न- गटार तरी व्हावी सध्या आणि खडीकरण तरी व्हावे.
त्यानंतर बराच वेळ येथील नागरिकांनी साहेबांची वाट पाहिली, मात्र जनतेच्या समस्यांची खरी जाण असलेल्या मुख्याधिकारी यांनी साहेब असल्याचा मान राखत नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांना जागेवर पाचारण केले आणि कर्मचाऱ्यांनी देखील सरकारी काम असल्याने बागेत फेरफटका मारतो अशा हिशोबाने परिसरात चक्कर मारून आपल्या वाहनातून निघून गेले आणि राजकारण्यासारखे त्यांनीही नागरिकांना येत्या दोन महिन्याच्या आत सर्व कामे मार्गी लावण्याचे आश्वासन देण्यात आले. आता जर तुरळक पावसातच नागरिकांचे असे हाल होत असतील तर जोरात पाऊस आल्यास तेथील नागरिकांनी या भागात वास्तव्य कसे करावे असा प्रश्न परिसरातील गणेश पोळ, सचिन नानोटे, राजेंद्र चव्हाण, बाबासाहेब पठाडे, शीतल पाटील, वंदना पठाडे, शीतल पोळ, नूतन वाजे, पूजा नानोटे, अमोल वंजारी, अर्जुन सानप, अशोक माळी, साई माळी, प्रियंका वाजे, सुरेश जाधव, विजय गर्जे, बळीराम नागरगोजे, एकनाथ माळी, राहुल फेगडे, सुनील आव्हाड, रवींद्र माळी, संदीप खुळे, स्वप्नील शिंदे आदींसह परिसरातील नागरिकांनी केलाय. एस एन न्यूजसाठी यश धनगरसह ऋषिकेश घोलप.
द्वारका, अ, माझं नाव सुनीता दशरथ उकाडे, द्वारका नगरला राहते. इथं सगळं संडास टाक्यांचं सगळे घाण पाणी चाललं आहे. लोकांना या जायला रस्ता नाही आहे. घरां खालून पार पाणी चाललं आहे. सॉस खड्डा संडासचं सगळी घाण चालली आहे. इकडं पोरांना शाळेला यायला याय जायला सुगट हे नाही. मच्छर डास सगळे दवाखाना करू करू आम्ही कटवून गेलो आहे आणि स- इतका त्रास आहे पाण्याचा का लोकांना जायला सुगट रस्ता नाही. मुलांना शाळेत जायला यायला सगळा त्रास आहे हा. आणि घरान खालून पाणी चाललंय संडासचं, सॉस खड्ड्याचं. लाईटी बी रातच्या राहती नाही. रातच्या इतके इचू काट्याचं साप रस्त्याने फिरायचं आहे, तरी आमच्या मुलांना असं जोखमी आम्ही बाहेर सोडितोय.
अरे, नगरपालिकेला भेटले तुम्ही?
नगरपालिकेत बी आज बाहेर जाऊन आले. हे काहीतरी नगरपालिकेने आमच्यावाली सोय करावा. तवा घरपट्ट्या, नळपट्ट्या, तवा सफाईपट्टी काय असेल तर तर आम्ही वरून आम्ही काहीच करू शकत नाही.
मध्ये जवळपास दोन तीन वेळेस अर्ज देऊन सुद्धा आमच्या अर्जाची कोणी दखल घेतलेली नाही अजूनपर्यंत. आणि आता परत अक्षरशः घरच्या महिलांना नगरपालिकेत पाठवल्यानंतर ते अधिकारी इथं येऊन गेले.
बघून गेले.
इथं पाहून गेले फक्त आणि सा सांग आश्वासन देऊन गेले की आम्ही याचं काम करणार. पण.
सी ओ साहेब काय बोलले तुम्हाला?
सी ओ साहेब म्हणे का जा- बा पाणी करून आणि ते याचा उल्लेख हे लेआउट ज्याचा आहे लेआउट पाहून त्याच्यात ते त्यांनी टॅक्स भरलेला आहे का नाही भरलेला आहे तर ते पाहून आम्ही त्याच्यावर कारवाई करू. आणि आता अ, सध्यापुरतं ते बोलले का तुम्हाला येण्या जाण्याचा रस्ता बिस्ता करून देऊ आणि एक एक ते दोन महिन्यामध्ये तुम्हाला पूर्ण बंदिस्त गटारी करून देऊ.
नगरपालिकेचे अधिकारी इथं येऊन गेलेले ते दोन महिन्यात साधारणतः काम करतो असं सांगितलं. जर काम नाही झालं तर आंदोलन तीव्र करण्यात येईल, याची दखल सी ओ साहेबांनी घ्यावी.
विजय पाटील. आम्ही उद्योग भवनविषयी आणि द्वारकानगरविषयी प्रश्न मांडतोय. आमच्या गल्या आणि सांडपाणी खूप खराब पाणी येतं. मुलांना, म्हाताऱ्या लोकांना खूप जणांना त्रास होतोय. लहान मुलांना शाळेत जायला वगैरे त्रास होतोय. तुम्ही आमची लख दखल खूप लवकर दखल घ्यावी, नाही तर आम्ही तिथं आंदोलन करू.